तर मित्रांनो पूजा झाली, आता नैवेद्य दाखवतो. मगाशी तुम्ही बघितला आणि तुळशीला एक नैवेद्य दाखवायचा. हे बघा, इथे दाखवा. आता हे बघा मम्मी आणि पप्पा नैवेद्य दाखवायचा जातो. तर मित्रांनो हे बघा काळके देवीला नैवेद्य दाखवायला जातो आम्ही आता. थांबा, हे बघा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू झाला आहे. मित्रांनो तर मित्रांनो तिथे सगळे नैवेद्य दाखवून झाले आहे देवीला. आता आमच्या जुन्या घरात आलो आहे, देवाला दाखवायला नैवेद्य. हा आमचा जुना घर आता मला दाखवतो. हा बघा, हा आमचा जुना घर. हा तर मित्रांनो रात्रीचे आठ वाजले, तर पुरुषांचा भजन चालू आहे, तुम्हाला दिसतंय, ऐकायला येते व्यवस्थित. हे बघा आता थोड्या वेळात पुरुषांचा भजन झाला, त्याच्यानंतर महिलांचा पण होईल हरिपाठ भजन, ते पण तुम्हाला दाखवतो. तो पण तुम्ही हे बघा, हे बघा किती पब्लिक आहे भजनाला, खूप साऱ्या महिला मंडळ आल्यात एकत्र भजनासाठी. हे बघा सुंदर असा कार्यक्रम शांततेत पार पडलाय पडतोय.
तुम्ही बघताय अर्धा महिला मंडळ तिकडे बसल्यात, अर्धे इकडे बसले. बघा जेवणाकडे. हे बघा थोड्या वेळात भजन झाला त्याच्यानंतर जेवायला सुरुवात करतील, म्हणजे जेवायला वाढतील बायका. हे बघा मस्त अर्धे इथे महिला बसल्यात आणि बाकीचे तिथे आहेत. हे बघा ह्या साईडला खूप गर्दी आणि सुंदर असा कार्यक्रम मस्तपैकी पार पडतोय Makarsankranti चा. दरवर्षी असं असतं मित्रांनो.
तर मित्रांनो सगळे आता जेवून उठले, बघा तुम्हाला दिसतंय.
महिला मग बघा किती गर्दी आहे ती जेवायला.
हे बघा.
दरवर्षी असतो जेवण. हे बघा, हे बघा दोन्ही वाडीले बायका, जाधववाडी भागेवाडी. हे बघा एक पंगत उठले आणि दुसरी पंगत लावतील जेवायला. हे बघ किती खूप जण आहेत म्हणजे जेवायला, खूप म्हणजे खूप. तुम्ही बघतायस, मला काय जास्त बोलायची गरज नाही आहे. ही दुसरी पंगत आहे मित्रांनो. हे बघा पहिली पंगत झाली, उठले जेवून, हे दुसरी पंगत. बघा किती जण जेवायला गर्दी आहे. बाहेर पण अजून माणसं वाट बघतायत जेवायची, खूप गर्दी आहे, एक नंबर असं आहे. मित्रांनो तुम्ही बघताय जेवून सगळे झालेत, आता महिला मंडळ हे बोलतात, भजन बोलतात. हे बघा एक नंबरमध्ये दोन्ही वाडी, त्या जाधववाडी आणि फागेवाडी दोन्ही वाडीतले महिला मंडळ एकत्र आले आहेत आणि भजन बोलतायत. भजन आणि हरिपाठ दोन्ही. बघा किती गर्दी आहे, ती खूप गर्दी आहे सालाबादप्रमाणे, म्हणजे दरवर्षी अशीच गर्दी असते महिलांची. हे बघा तुम्ही बघतायच भारीमध्ये.
तर मित्रांनो, हरिपाठ भजन संपलाय, तुम्ही बघताय आता महिला मंडळ नाचतायत. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे बघा, एक नंबर असा सुंदर असा कार्यक्रम पार पडतोय जाधववाडी फागेवाडी. दरवर्षी असाच कार्यक्रम असतो, सगळ्या महिला मंडळ एकत्र येतात आणि असाच कार्यक्रम पार पडतात. हे बघा, एक नंबर सुंदर असं तुम्हाला बघायला भेटते.
राधा कृष्ण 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 राधा राधा कृष्ण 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 राधा कृष्ण. वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण वा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण वा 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 वा. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण. कृष्ण गोपाल
गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण अल्ला केलं लोकांनी, अल्ला केलं लोकांनी. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण, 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 राधा कृष्ण.
अगं ये हे मनगट घाल, मनगट घे, मनगट घे ना, मनगट मनगट फक्त पकड. हा घाल कृष्ण. अगं नाही. गोपाल कृष्ण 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 गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन पण ऑन करा, म्हणजे आपल्याला तुम्हाला परत एकदा अशाच व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आपण परत एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि काळजी घ्या. कार्यक्रम व्यवस्थित आणि मस्तपैकी पार पडला आहे. हे बघा, तुम्हाला दिसलंय आता सगळा पूजा उचलतील. टाटा.